बसून बिया काढायच्या.
इकडे बसून पण बिया काढतो आपण.
हे बघा.
आता जो बिया आहेत एकदम. हा बघा इकडे फणस हे आता तयार होत आलेत आहेत. हे बघा मोठ्या साईजचे फणस एकदम.
कामाला
हे बघा किरणदाचे मिसेस आहेत ना, त्यांच्या भावाची ही बाग आहे. आणि इकडे आंबे बघ असले मोठे मोठे आले ते, एक नंबर. हे बघा karvand आता तयार होते, आता कवळे आहेत, हे छोटे छोटे आहेत karvand एकदम. किती बिया आहेत बघा, भरपूर बिया दिसतात बघा इकडे, ओल्या आणि सुक्या बिया पण आहेत. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण दगडी आंबवणे येथे. आज आलो किरणदाच्या घरी. तर आम्ही चाललो आज काजूच्या बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी, कारण भरपूर दिवस झाले किरणदादा पण पालखीसोबत होता, त्यामुळे त्याला टाईम भेटला नाही येण्यासाठी. तर आज काजूच्या बागेमध्ये आपण फेरफटका मारण्यासाठी चाललोय. बघायचं आपल्याला काजू आहेत की नाही, कारण काजू आले ना की लवकर घेऊन जातात. तर आपल्यासोबत पाठीमागे किरणदादा आहे, इकडे किरणदाची आई आहे. तर आम्ही काजूच्या बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी चाललोय. बघूया आपल्याला किती काजू भेटत आहेत. तर किरणदा जायचं ना,
हो जाऊया आपण. गेलो नाही,
बरेच दिवस गेलाय ना किरणदा पण.
5-6 दिवस खेळ होतो, त्याच्यामुळे जाता आलं नाही बागेमध्ये. बघूया आता किती बिया मिळतात त्या माहिती पडतील.
चला तर हे बघा या साईडला ना इकडे हा दगडी आंबवणे, या साईडला इकडे सर्व गाव आहे इकडे. आणि आम्ही चाललोय वरती, आता रोडवरून वरती चाललोय. इकडे आई आहेत आणि इकडे किरणदादा आहे. किरणदा किती लांब असेल तरी पण बाग जवळच आहे ना, जवळच आहे. आणि शिमगोत्सव आहेत ना, त्यामुळे सर्व घर आहेत ना मुंबईकरी चाकरमानी वगैरे आलेले आहेत इकडे. प्रत्येक घर आहे ना, नाहीतर मग प्रत्येक घराला कुलूप असतं ना, आता बंद असतात.
बंद असतात. हा बंद असतात घरा. आता सगळं गाव भरलंय. आता सण साजरा झाला, प्रत्येकाने गाड्या आणल्यात. सण झाल्यावर लगेच गाव खाली होईल. तर आता 4 दिवस पूर्ण गाव गजबजलेलं असेल, गाव असल्यासारखं वाटतं शिमग्यामध्ये.
पूर्ण गाव आहे ना खालती होऊन जाईल. म्हणजे शिमगोत्सवाला पूर्ण गावकरी म्हणजे चाकरमानी आहेत ना, मुंबईवरून गावी येतात पालखीसाठी.
बागा जात आहे.
इकडे आपल्याला इकडे आई पण भेटली आहे. आई काय करता इकडे?
पाला.
काय अडुलसा, अडुलसा
आडूळसा आहे हा,
हा.
गावठी औषध.
गावठी औषध ना. हा कशासाठी जास्त हे करतात?
हा
खोकल्याला.
खोकल्यासाठी ना.
हा.
हा बघा इकडे आडूळसा आहे बघा, पानं आहेत ना आडूळशाची.
हा.
आणि हा खोकल्यासाठी औषध, गावठी औषध.
गावठी औषध एकदम आणि एकदम शाश्वत.
किती पण तुम्ही डॉक्टर कराल ना तर ह्या औषधाचं गुण तुम्हाला भेटणार नाही लवकर ना किरण दादा.
पोरांना पोरांना
हा लवकर एकदम आणि खात्रीशीर एकदम
हा एकदम खात्रीशीर. हे बघा पुढे आपल्याला ना, हा
गावठी. हा हे अडुळसामध्ये असतं, अडुळसामध्येच असतं ना सगळं.
डॉक्टरची औषधं नाही होत.
हा आडूळशावरतीच असतं.
डॉक्टरच्या औषधापेक्षा हा औषध चांगलं.
हा औषध चांगला ना.
आमच्या आई आली ना
हा औषध चांगलं.
हा
पाठ्या हे करते, पाठ्यावर वाटते आई वगैरे.
पाट्यावर वाटायचा आणि नंतर मग त्याचा रस काढायचा.
हा मस्त रस काढायचा.
हा बघा हा रोड आहे ना मेन रोड, हा इकडे आंबवणे गावामध्ये इकडे या साईडला येतो. आणि इकडे बघा, इकडे आपल्याला एंट्री करायची आहे. इकडे किरणदाची बाग आहे काजूची.
गावात लोकांना आणलं
हे बघा, असं सकाळ सकाळ ती ना निवांत बागेमध्ये फेरफटका मारायला यायला मजा वाटते.
एक म्हातारी बाबा सगळं ना.
आपल्या गावाकडील ना लोक जास्त करून सकाळी आणि संध्याकाळीच बागेमध्ये फेरफटका मारायसाठी येतात.
नाही देत पण
आपल्याला आंबे बघा कसले बघायला भेटतायत या झाडावरती. आंब्याचा सीझन आता चालूच झालाय आहे. आता सध्या तरी छोट्या साईजचे आंबे आहेत आता, म्हणजे कैरी थोड्या दिवसांनी मोठे होतील. तर किरणदा बोलवतो आपल्याला, बघूया पुढे काय आहे तर. हा शपथ आहे बघ, असले मोठे आंबे आहेत.
हे वहिनीच ना, तर ते भावाचा आहे.
हा
हा खाली, हा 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 त्यांचा आहे.
ह्याच्या खाली
हा आपण स्वच्छ केला त्यांना, म्हणजे माणसं लावले होते कामाला.
असं आहे काय? असं हे बघ, किरणदाचे मिसेस आहेत ना, त्यांच्या भावाची ही बाग आहे. आणि इकडे आंबे बघ असले मोठे मोठे आले ते, एक नंबर. Ratnagiri हापूस आंब्याचा, आपल्या फळांचा राजा आंबा. बघा किती मोठे मोठे आंबे आहेत, बापरे, एक नंबर. आपल्याला पुढे पण जायचं, आपल्या बागेमध्ये जायचंय.
फणस फणस दाखवा आता.
हा अरे बापरे, अबो फणस पण आलाय. हा हा फणस.
फणस आहे बाबा.
हा इकडे कौला हाताजवळ फक्त, इकडनं ओढला की फणस खालती. याची भाजी बनवतात ना कवल्या फणसाची.
हा, कोळ्यापासून भाजी बनवतात.
हा कवळ्या फणस आहेत ना, त्याची भाजी बनवतात.
हे आहे ना ते हे वहिनीच आहे ना,
हे तुमची बंद.
हा
चुलत्यांचा आहे, म्हणजे असं त्यांची वाटेचे आहे. आणि इकडं ते आहे ना वहिनीच आहे ना, तिच्या भावाचं आहे.
हा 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 असं.
आणि खाली त्यांच्या मोठा चुलत्यांचा.
हा बघा इकडे फणस हे आता तयार होत आलेत आहेत. हे बघा मोठ्या साईजचे फणस एकदम. चला पुढे जाऊया, आपल्याला पुढे पण बघूया, आपल्याला मजा येणार आहे बागेमध्ये फेरफटका मारायसाठी. आपण आहे ना वाटेवरती चालतोय आहे, बागेमध्ये अजूनपर्यंत पोचलोय नाही, पण आपल्याला ना प्रत्येक जिथे ठिकाणी जाईल ना तिथे आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळतंय. आपल्याला फणस दिसले, आंबे दिसले, काजूचे बागेमध्ये चाललोय, अजून काजू दिसलेच नाहीत.
इकडे
काजूची म्हणजे छोटे छोटे मोर असतात ना, ते दिसलेच आपल्याला. आतमध्ये कसं रोडवर असले ना काजू लोक काढून नेतात. इकडे तुम्हाला पाठीमागे बस झाडं दिसत असतील, कलम लावलेले आहेत. हे बघा काजूच्या बिया.
इकडे आहे,
हा हे बघा काजूच्या बिया बघा.
हे सगळे आहे. आपण आहे ना, पूर्वी म्हणायचे लोक की झाडं लावल्यानंतरला आपल्या पिढीला खायला मिळणार आहे, आपल्या पुढच्या पिढीला खायला. आता तसं नाही, हे आता लावलेले झाडं आताच आपल्याला खायला फळं मिळत आहेत.
हा
म्हणजे हे vengurla 7, vengurla 4 ही झाडं आहेत ना काजूची, हे लगेच दुसऱ्या वर्षी यायला सुरुवात होते.
हा
आणि काजू आहे ना बॉयलर कोंबडीसारखं, म्हणजे फास्ट वाढतं एकदम. आणि त्याच्यामुळे ना काय होतं की आपण लावलेल्या झाडाचं उत्पन्न आपल्याला खायला मिळतं.
हा
आणि हा घे, घे बघ.
बाबू कुठू काय कुठू?
हा, घे.
इकडे आई पण काजू काढते आहे. हे झालेत ना, तयार झालेत ना काजू?
हा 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 तयार आहे.
हे तयार झालेत काजू.
इकडे आई पण काजू काढतात आणि काजू आहेत ना भरपूर आले आहेत या झाडाला. इकडे बघा किरण दादा पण काढतोय.
हे आहेत ना झाड आहेत ना, हे झाड आहे ना, हे रानटी काजूचं आहे.
हा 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 हा
आणि माझा भाऊ आहे ना सूरज, तो आई बरोबर यायचा इकडे हे काम करायला वगैरे, पावसाळ्यामध्ये नाचणे आवटायला वगैरे.
नाचणी आवटायला नाचणी.
हा
त्यामुळे काजूच्या बियाची जी रोपं असतो ना, ते लावलेले त्याने, स्वतः लावलेले.
असं.
हा इकडे हे झालेलं आहे.
काजू बघ किती आले ह्या झाडाला भरपूर. आतापर्यंत ह्या झाडाला भरपूर काजू दिसले आपल्याला. काय काय कोवळे काजू पण आहेत, तयार व्हायचे आहेत आणि काय काय बऱ्यापैकी गर झालेच आहेत. इकडे आई पण काढतात आणि पिशवी आणल्यात आम्ही काजू नेण्यासाठी. दोन पिशव्या घेऊन आलोय, कारण आई पण गावाला आत्ताच आल्या आहेत ना, काल आल्या मला वाटतं.
काल सकाळी.
आई असती ना गावी तर आम्ही रोज काजूची भाजी खाल्ली असती.
हा
इथे घरी कोण नाही आणि बनवून नेणार कोण, आणि मग ते मशीनने कधी कधी काढतो थोडं थोडं.
हा, घरी कोण नाही.
तर आई असली ना तर आम्ही लगेच येतो.
एकटा काय बाबू, एकटा काय करू?
सकाळी वाटे मनाला वाटेल तेव्हा यायचं, थोड्याशा काजू बिया घेऊन जायच्या.
अरे मी तिकडे आहे ना, पण ह्याच्याशी येतो.
हा आई आहे ना विषय.
हा
जेवाय कसा गवर काय करीत असेल काय होतं
हा, म्हणजे प्रत्येक मुलाला ना आईची म्हणजे आईला आठवण येते प्रत्येक मुलाची, कारण आई मुंबईला असते, दादा गावी असतो.
म्हणजे एका भावाची भावाची.
प्रत्येकाला वाटतं आईला पण की कुठंतरी आपला जीव आहे ना कासावीस होतो मुलासाठी, कारण जेवला असेल काय, काय करत असेल, कुठं असेल. कारण आत्ता तुम्ही बघितलं ना दादाचा पाय पण मुरगळलाय तरी पण माझ्यासोबत आलाय तो. इकडे पायाला पण लागलंय आहे, कारण पालखी नाचवताना ना म्हणजे पहिल्या होळीच्या दिवशी.
पहिल्या होळीच्या दिवशी पाय मुरगळला आणि तरी डॉक्टरने सांगितलेलं आराम कर म्हणून, तरी पण आपण सगळे जे पूर्ण दिवस आतापर्यंत सगळे कव्हर केले, व्हिडिओ बनवले, खेळांबरोबर राहिलो, मजा घेतली.
हा हा हा
कारण आजचा क्षण आहे, पुढच्या वेळी असेल काही सांगू शकत नाही.
हा, सांगू शकत नाही, बरोबर आहे.
जे क्षण आहे ते अनुभवायचे, चांगला आनंद घ्यायचा. आणि आता आलो यश बरोबर, बाग दाखवतो यशला. बघा कसे
मला तर मजा वाटते बाग बघायला, कारण का माहिती आहे आपल्याला प्रत्येक आपल्या इकडे समुद्र आहे, असे बागा वगैरे बघायला भेटत ना, आणि नवीन काहीतरी युनिक बघायला ना खूप मजा वाटते. इकडे पण काजूचे बी बघा, म्हणजे छोटी छोटी रोपटं आलेत ना त्यांना पण काजू आहेत. मित्रांनो काजू कसे तयार झालेत ना ते ओळखायचं कसं ते तुम्हाला दाखवतो किरण दादा.
हे असतात ना, हे देठ असतात ना, हे जाड होतात, आणि हे जे छोटे असतात ना देठ, ते कवळे असतात विषय.
हा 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 असं.
मग दाखवतो बघा देठ कसं, हे बघा आहे ना, इकडे इकडे बघ, देठावरती ओळखायचे.
हा
बघू कसला आंबा पडलाय रे
हा
आणि कवळी आहे, हे जून झालेले आहे.
असं. तर बघ कशा प्रकारे बी ओळखतात ना तयार झालेली ते आपल्याला लवकर समजतंय. तिकडे बघा हे आंबा काढते, आंबा काढला एक. इकडे आंबे बघ असले मोठमोठे आले आहेत.
भाजीत टाकायला.
भाजी टाकायला नाही, भाजी टाकायला एक आंबा काढलाय.
हा.
आंबे बघ असले मोठमोठे आंबे आहेत. इकडे सर्व काजूची आणि आंब्याचीच बाग आहे ही. जास्त करून आपल्याला काजूच बघायला भेटतात आहेत. आंबे बघ किती आले आहेत.
हे बघ, आपल्याला ना ह्या बागेतील आहे ना काजू काढून झाले, ते अजून बरेच काजू आहेत, पण आपण खालच्या काजूमध्ये एंट्री करतोय.
इथे आहे माझी बाग आहे, इथे माझी बाग खाली.
इकडे किरणदाची बाग आहे आणि इकडे सूरजदाची बाग होती ना, आपण होतो तिथे आता.
हा हा, आणि त्याच्यावर सुरायची मी खूप आधी लावलेत काजू.
हा, आणि बघ इथे मोठमोठी कलम आहेत, म्हणजे भरपूर वर्ष अगोदर लावलेले आहेत किरणदानी. हे का आपण आतमध्ये एंट्री करतोय.
हे बघा यश,
रोटी
हा हा
ही बाग आहे ना, एक झाड सोडलं ना हे रानटी, हे सगळं मी आणि माझ्या बायकोने तयार केलेलं आहे विषय, सगळ्यांनी म्हणजे हे केलेलं आहे.
हा हा
हे बघ, ही झाडं म्हणजे आम्ही लावलेली आहेत आमच्या हयातीमध्ये, असं काय पूर्वजांचा विषय नाही.
हा
आणि मग किती मोठी झाडं आहे, म्हणजे आपण प्रयत्न केले ना, हे सगळी दिसत ना आजूबाजूला हिरवळ सगळी मोठी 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 झाडं, हे 5-6 वर्षामधले सगळे आहेत ते सगळे झाडं.
हा हा, 5-6 वर्षामधली.
हा आहे इथं पण
इकडे सर्व मोठी मोठी कलम आहेत सर्व इकडे तुम्हाला दिसाल. पहिले आपण तिकडे वरच्या बागेमध्ये गेलो ना सूरजदाच्या इथे, तिथे छोटी कलम होती सर्व काजूची.
नवीन लागवड आहे ना ती.
हा, आणि इकडे सर्व मोठी.
बघा
हे बघा इकडे तो बघ किती मोठा काजू आहे तिकडे. काजूचं फळ बघ किती मोठं आलंय. अस्सल काजू एक नंबर.
आई, तरी पण हात मारलेला आहे.
हो, काही म्हणलेलंच आहे. दिसतात ना ते माप ना,
हा बघा, काजू बघ किती मोठा आहे. फळ बघा फळ.
ते कोण बघताय?
आणि काजूच्या बिया आहेत ना नेण्यामध्ये एक्सपर्ट ना सर्व.
नाही बागेत घरी कोण नसला ना तर माहिती आहे की हा आता घरी नाही आहे.
हा
नाही नाही.
हा,
काय लोक जे असतात ते येतात मग चोरी करणारे.
हो,
काजूवरती लक्ष ठेवायला लागतं, काजूवरती, आंब्यांवरती, सर्व याच्यावरती लक्ष ठेवायला लागतं.
बसून बिया काढायच्या.
इकडे बसून पण बिया काढतो आपण. आता जो बिया आहेत एकदम. इकडे बघा एवढी पिशवी भरली आहे बघा काजूने, दाखव. हे बघा काजूची फळं पण घेतलीत खायला, काजूच्या सुक्या बिया आणि ओल्या बिया आहेत ना ते सर्व घेतलेले आहेत. इकडे आई पण काढते, इकडे काजू आहे. ह्या पण याच्यामध्ये ना पिशवीमध्ये पण काजू आहेत. हे बघा काजू.
लागला
आणि इकडे बघा भरपूर टायमानंतर आपल्याला karvand बघायला भेटते. हे बघा karvand आता तयार होते, आता कवळे आहेत, हे छोटे छोटे आहेत karvand एकदम.
बापरे.
अजून बराच टाइम आहे हिला तयार व्हायला. जसं जसं ऊन होत जाईल ना तसं तसं मग ते karvand तयार होईल. इकडे karvand आहे.
हे बघा कशा प्रकारे karvand आपल्याला दिसत असेल.
हो, पिशवी दे मला.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काजूच्या बागेमध्ये आलेलो आणि काजू भरपूर लागलेत आहेत. काजू भरपूर काढतोय आम्ही अजून आणि आतापर्यंत भरपूर काजू भेटलेत आहेत. पहिले आपण येता येताना स्टार्टिंगला आंबा बघितला, अजून फणस बघितला, आपल्याला karvand बघायला मिळाली, काजू बघायला भेटली, काजूचे फळ पण बघायला भेटलं. हे बघा, इकडे बघा किती काजू काढलेत आहेत. हे बघा, याच्यामध्ये ना सर्व फळ आहेत, काजूचे फळ आणि आतमध्ये बी आहेत आणि बघा ह्याच्यामध्ये पण बी आहेत.
हो, ते बाहेर काढ काजू बाबू. काजू बाहेर काढ मग पोटू हे करायला येते.
इकडे किरण दादा काढतोय. किरण दादा, भरपूर ना काजू, भरपूर काजू लागलेत आहेत.
हा,
काजूची फळं पण भरपूर आले, तुम्ही बघायला नाही बघा, पिवळ्या कलरची, लाल कलरची अशी बहुतेक फळं भेटलीत आपल्याला. आणि काजू पण प्रकार आहेत आपल्याकडे. कुठला vengurla 7 आणि गावठी आहे ना काजू?
vengurla 7, vengurla 4 आणि गावठी
हा, vengurla 7, vengurla 4 आणि गावठी काजू आहे. इकडे आईची पण मेहनत बघ किती आहे. आई मुंबईला असतं म्हणून टाईम नाही भेटत आणि आल्याच्या नंतर मग ही गावाकडची सर्व कामं,
सगळी काम
सगळी कामं उरकायची 4-5 दिवसामध्ये, नंतर परत मग चाकरमणी मुंबईला परत निघतात शिमगा झाल्याच्या नंतर.
बुचकी बांधून
बांधून.
हा, सर्व इकडचे आहेत ना, काय फळं असतील, काय सुकट असेल किंवा काय, सर्व गावाकडचे सर्व
जमा करून
गावठी
घेऊन
काय सगळं
लोक पण
जाणार.
अगोदरचं सामान कसं भरतो आपण तशा प्रकारचे सगळे गावच्या गोष्टी जमवून
हा हा
न्यायच्या.
मुंबईला, मग ते मुंबईला खायला मजा वाटते.
हा
इकडे बघून आहे ना तेवढंसं मन भेटतो, म्हणजे असं खूप सगळं आहे ना इकडे.
आणि वलक बिलक पडतो ती पण
हा
मुंबईला कसं थोड्याच ह्या गावच्या गोष्टी तिकडे मुंबईला खायला म्हटलं ना एकदम वेगळं वाटतं.
हा, वेगळं वाटतं, बरोबर आहे.
ह्याच्या कशी सवय झालेली असते आपल्याला ना रोजच्या रोज ते.
आता ह्या ज्या बिया आहेत ना त्या सुकवणार नंतर आणि लहान मुलांना वगैरे खायला ना मुंबईला.
हा, सुकव पावसाच्या वेळा आपण आहे ना सुकवतात, ते भाजून गर काढतात, मस्त आहे एकदम.
हा, भरपूर आपण जमवलेत आहेत, 2 पिशव्या.
आणि काजू असा आहे ना सुकलेला का ड्रायफ्रूट असा आहे ना विषय की ते सतत खावंसं वाटतं हे सगळे इकडे.
हा,
आणि महत्वाचं काय माहिती आहे, हे आहेत ना मंडळी आहे ना, काजूचं शेतकरी आहे ना, त्याला हे सुकी बी मिळते, ओली बी मिळते, आणि हे आहे ना हे फुकट जातं.
पावसाच्या टायमामध्ये पण खाऊ शकतो आपण.
खाऊन माणूस किती खाणार ह्या गोष्टी. तर ह्याच्यावरती ना शासनाने काहीतरी एक पर्याय काढला पाहिजे, काहीतरी त्याचा एक उपयोग होईल असं एखादी फॅक्टरी वगैरे, जेणेकरून शेतकरी हे जी फळं वाया म्हणजे जाणार नाहीत आणि शेतकरी त्याचा पण काहीतरी भाव मिळेल.
हा,
बऱ्याचशा ठिकाणी याच्यापासून पण फायदा घेतला जातो. आपल्याकडे पण तसं शासनाने काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत आणि काजूच्या बोंडापासून काहीतरी बनवलं पाहिजे, उत्पादन निर्माण केलं पाहिजे.
हो, पिशवी दे मला.
हे बघा आता ना सर्व बिया वगैरे काढून झाल्या आहेत आणि आता घरी जातोय. आणि बघा इकडे किरणदाच्या खांद्यावरती पिशवी बघा, भरपूर काढल्या ना बिया किरणदा.
हा बघा कितीतरी सोडले आम्ही अर्ध्या.
हा अर्धा ठेवलं, बऱ्या अजून काढायचं आहे.
ऊन झाला आता म्हणून घरी चाललो आता. आणि फक्त पाणी घेऊन आलो तो, बाकी काय आणला नव्हता.
हा इकडे किरणदादा आणि इकडे बघा आईच्या पण आहेत बिया. तर आता काजूच्या बागेतून बाहेर पडतो आम्ही. हे बघा आता ना आपण मध्ये आता आलोय वरती मेन रोडला. इकडे किरण दादा आहे, पाठीमागे आई येते. आता आतमध्ये चाललो आपण गावामध्ये. तुम्हाला ओतून दाखवणारच किती बिया भेटल्यात त्याच नाही किरणदा, ओतून तुम्हाला समजेल किती बिया आणल्यात. तर फायनली पोचलोय घरी आणि बिया बघा किती आणल्यात. इकडे आई येते सावका सावका उतरत आहे. हे बघा आम्ही घरी आलोय आणि इकडे काजूच्या बिया ठेवल्यात. आता काजू ओतणार आहोत, तुम्हाला दाखवतो किती काजू भेटलेत तर. इकडे बघा, इकडे मस्त की चूल पेटवली आहे, पाणी गरम करत ठेवलंय आणि इकडे सर्व काजू बाहेर काढतोय. ही काजूची फळं आहेत आणलेली खायसाठी. आणि काजूच्या बिया बघा आता ओतल्यावर दिसतील तुम्हाला किती बिया आहेत त्या.
कैरी आहे.
हा एक आंबा पण आणलाय ना कैरी आपण,
हा भाजी टाक.
भरपूर बिया आणल्यात, दोन पिशव्या भरल्या आहेत बघा किती बिया आहेत बघा, भरपूर बिया दिसतात बघा इकडे. ओल्या आणि सुक्या बिया पण आहेत. म्हणजे बघा त्या पण याच्यामध्ये आहेत पिशवीमध्ये.
बाबा
हा बघा काजूच्या बिया तर ना एकदम स्टॉक फुल केलाय ना आपण.
बस आहे.
हा स्टॉक फुल केलाय.
तरी पण आम्ही काढलेला आहे, ऊन झाला ना म्हणून काढलेला आहे.
हा
बऱ्याच दिवसांनी गेलो होतो, असं वाटलं भेटेल की नाही, कारण आमची पूर्ण फॅमिली इथे राहत नाही, त्याच्यामुळे आम्ही बोललो भेटेल की नाही, पण मिळाल्या आहेत बिया.
हे बघा आपण इकडे काजू आणले ना, तर आता काजूगर काढायला सुरुवात केली आपण. इकडे बघा आई आहे ना इकडे सुरीने काजूगर काढते काजूची भाजी खायसाठी. आणि थोड्याशाच बिया घेतल्या आहेत काढायसाठी जेवणाला.
आता जेवणार.
हा तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण गेलो काजूच्या बागेमध्ये. आपण आलेलो आंबवण्याला किरणदादाकडे आणि त्याची काजूची बाग होती, त्या काजूच्या बागेमध्ये गेलेलो फेरफटका मारण्यासाठी आणि काजू आणण्यासाठी. तर आपल्याला बऱ्यापैकी काजू भेटले आणि काजू म्हणजे ओले काजूगर असतात ना ते पण आपल्याला भेटले, बिया पण भेटल्यात आणि सुक्या बिया ना, सुक्या बिया पण भेटल्या त्यात.
सुक्या बिया. हा
आणि आपण जाताना आंबे पण बघितले. आंबे आता मोठे व्हायला आले, सीझन चालूच आहे, म्हणजे आता थोडा टाइम लागेल मोठे व्हायसाठी ना.
हा थोडा वेळ लागेल.
हा आणि आपण तिकडे karvand पण बघितली, अजून फणस बघितले.
फणस बघितले.
तर तुम्हाला दाखवलं किरणाच्या बागेमध्ये गेलो, आपण छोट्या बागेमध्ये गेलो ना, आता छोट्या बागेमध्ये गेलो.
हा छोटा वगैरे.
नेक्स्ट व्हिडिओ आपला कधीतरी येईलच, आपण मोठ्या बागेमध्ये जाऊ तो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.